पैसा हा आपल्या जीवनातला एक अविभाज्य घटक आहे. पैशामुळे आपलं जीवन चाललेलं आहे, राईट? पैसे असतील तर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. याच्या उलट पैसे नसतील तर बरेचसे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. पैसे न असण्याचं किंवा असलेले पैसे गमावण्याचं काय कारण असतं? पैसे अट्रॅक्ट करायचे असतील तर कोणत्या त्या एका महत्त्वाच्या गोष्टीवर आपल्याला फोकस करायला पाहिजे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे आणि या चॅनलवर आपण आपला हॅपीनेस कसा अचीव करू शकतो, एक हॅपी आणि सक्सेसफुल लाईफ कसं अचीव करू शकतो हे पाहत असतो. हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की या व्हिडिओजना लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आपल्यापैकी बरेच लोक असे असतात की ज्यांची फायनान्शियल कंडिशन आधी खूप चांगली असते, ते श्रीमंत असतात, फायनान्शियली साऊंड असतात, पण काही ना काही कारणाने ते खाली येतात, त्यांची फायनान्शियल कंडिशन डाऊन होते, त्यांच्याकडे असलेला पैसा, असलेली श्रीमंती ते गमावत असतात. तुम्ही असं तुमच्या आजूबाजूला पाहिलाय का? तुमच्या नातेवाईकांमध्ये, फ्रेंड्समध्ये, किंवा तुम्ही त्यांच्यापैकी एक आहात का? हे असं व्हायचं काय कारण असतं? पैसा असतो पण तो निघून जातो. याचं काय कारण असतं आणि हे कारण शोधून ते कसं बदलायचं हे याच्यापुढे आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ लक्ष देऊन तुम्ही नीट बघा. ह्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात येणार आहे, तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, मी एक कोच आहे आणि माझ्याकडे अशीच एक स्टुडंट आली होती. तिचं नाव सुनीता. ती आधी खूप श्रीमंत होती, त्यांचा चांगला बिझनेस होता आणि काही ना काही कारणांनी त्यांचा तो बिझनेस बंद पडला आणि हळूहळू हळू त्यांच्याकडचा पैसा सगळा निघून गेला. जेव्हा त्यांची कंडिशन चांगली होती तेव्हा त्यांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली होती, पैशाची मदत केलेली होती, पण जेव्हा त्यांना गरज होती तेव्हा त्यांना कोणी एकतर मदत करत नव्हतं आणि त्यांनी दिलेले पैसेसुद्धा त्यांना मिळत नव्हते. अशी कंडिशन त्यांच्यावर आली होती आणि लाईफ जगणं सुद्धा मुश्किल झालं होतं. मुलांच्या फीस भरणं, घराचे हप्ते भरणं, डे टू डे लाईफमध्ये जे काही आपल्याला पैसा लागत असतो तो पैसासुद्धा त्यांच्याकडे नव्हता. त्यांना खूप फायनान्शियल फायनान्शियली खूप प्रॉब्लेम्स होत होते. मग त्या हॅपीनेस लाईफस्टाईल कोर्समध्ये आल्या आणि मी त्यांच्यावर काम करायला सुरुवात केली. त्यांच्यासाठी advance hooponopono, N L P techniques, limiting beliefs या सगळ्या गोष्टींवर काम करायला सुरुवात केली आणि त्यांना कोचिंग करता करता माझ्या हे लक्षात आलं की त्यांच्या माइंडमध्ये पैशासाठी काहीतरी लिमिटिंग बिलीफ्स आहेत. लिमिटिंग बिलीफ्स म्हणजे काय, की जे बिलीफ्स आपल्याला लिमिट करत असतात.
आपले जे बिलीफ्स असतात हे आपल्यामध्ये आपल्या अपब्रिंगिंगमधून आलेले असतात. आपलं बालपण कसं गेलेलं आहे, आपल्यावर काय संस्कार झालेले आहेत, आपले आईवडील कोणत्या फायनान्शियल कंडिशनमध्ये होते, हे सगळं बघत आपण मोठे झालेलो असतो आणि त्याचा परिणाम आपल्या बिलीफ्सवर झालेला असतो, आपल्या माइंडवर झालेला असतो आणि त्याप्रमाणेच आपलं लाईफ घडत जातं. आपले money beliefs जेवढे स्ट्रॉंग असतील, जेवढे पॉवरफुल असतील, तेवढी फायनान्शियल कंडिशन चांगली असते. मनीचं अट्रॅक्शन होत असतं आणि ते मेंटेन राहतं. याच्या उलट जेवढे money beliefs वीक असतील तेवढे तेवढं मनीचं अट्रॅक्शन होत नाही. उलट असलेला पैसासुद्धा हळूहळू निघून जायला लागतो. आपले beliefs, money beliefs equals to money attraction. मग आपले money beliefs काय आहेत हे आपल्याला चेक करायला पाहिजे. जसं मी मगाशी तुम्हाला माझ्या स्टुडंटबद्दल सांगत होते, तिचेसुद्धा लिमिटिंग बिलीफ्स मी चेक केले तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिचं एक लिमिटिंग बिलीफ होतं आणि ते म्हणजे ती सतत म्हणत राहायची की माणसाकडे खूप जास्त पैसा नसावा आणि खूप कमी पैसासुद्धा नसावा, जेमतेम गरजेपुरता पैसा असावा, असं तिचं मत होतं. हा हे त्या हे तिचं बिलीफ होतं, ही तिची धारणा होती. तिच्या माइंडमध्ये हे प्रोग्राम झालेलं होतं आणि या बिलीफमुळे तिच्या फायनान्शियल कंडिशनमध्ये बदल झाला. आधी ती खूप श्रीमंत होती, चांगला बिझनेस होता, फायनान्शियली स्ट्रॉंग होती, एवढी स्ट्रॉंग होती की ते दुसऱ्यांना मदत करू शकत होते. पण या बिलीफ्समुळे हळूहळू हळू तो पैसा निघून जायला लागला आणि एक वेळ अशी आली की तिलाच दुसऱ्यांकडे पैसे मागायची गरज पडू लागली. आणि जेव्हा गरज पडत होती, जेव्हा गरज होती तेव्हा तिला कोणी मदत करत नव्हतं आणि तिचे ज्यांनी पैसे घेतलेले होते ते सुद्धा रिटर्न द्यायला तयार नव्हते. अशा कंडिशनवर ती आली होती. मग तिच्यावर ॲडव्हान्स hooponopono आणि एन एल पीचे काही स्पेशल टेक्निक्स वापरून तिचं हे जे लिमिटिंग बिलीफ होतं हे ब्रेक केलं. आणि जेव्हा तिचं लिमिटिंग बिलीफ ब्रेक केलं आणि तिच्या माइंडसेटवर काम करायला सुरुवात केली तेव्हा तिची money एनर्जी ओपन झाली आणि तिच्याकडे तिचा अडकलेला पैसा हळूहळू येऊ लागला. इथे मी तिचा रिझल्ट शेअर करते आहे, तुम्ही तो बघू शकता. तुमच्या माइंडमध्ये पण मनीशी रिलेटेड काही लिमिटिंग बिलीफ्स आहेत का? money म्हटलं की माइंडमध्ये काय विचार येतात, काय थॉट्स येतात, काय फिलिंग्स येतात? असं काही वाक्य तुम्ही तुमच्या माइंडमध्ये नेहमी म्हणत असता का की फॉर एक्झाम्पल, पैसे कमवणं खूप डिफिकल्ट आहे, पैसे मिळाले कीच मी हॅपी होईल किंवा खूप हार्डवर्क केलं तरच पैसा येत असतो, अशा टाईपचे काही लिमिटिंग बिलीफ्स तुमच्या माइंडमध्ये आहेत का? ते तुम्ही चेक करा आणि हे चेंज करा. हे कसे चेंज करायचे? तर याच्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल रेकग्नाइज करा तुमचे काय लिमिटिंग बिलीफ्स आहेत. money म्हटलं की माइंडमध्ये काय विचार येतात, काय फिलिंग्स येतात, हे तुम्ही एका पेपरवर नोट डाऊन करा. हे नोट डाऊन केलं की आता बघा, एक एक लिमिटिंग बिलीफ वाचून बघा तुम्हाला कसं फील होत आहे. फॉर एक्झाम्पल, पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, हे समजा तुमचं लिमिटिंग बिलीफ असेल तर ते रिपीट करून बघा तुम्हाला कसं वाटतंय. कुठलाही लिमिटिंग बिलीफ जे असतं ते जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला वीक वाटत असतं आणि जेव्हा आपल्याला वीक वाटतं तेव्हा आपल्याकडे money अट्रॅक्ट होत नाही, आपल्याकडे money येत नाही. आता हे जे लिमिटिंग बिलीफ आहे हे आपल्याला बदलायचं आहे, पॉवरफुल पॉवरफुल बिलीफ बनवायचं आहे, पॉझिटिव्ह बिलीफ बनवायचं आहे. जेव्हा तुम्ही पॉवरफुल बिलीफ बनवता मनीसाठी तेव्हा मग मनीचं अट्रॅक्शन होत असतं. आता तुमचं जे काही लिमिटिंग बिलीफ असेल, फॉर एक्झाम्पल पैसे ब कमवण्यासाठी खूप हार्डवर्क करावं लागतं, खूप मेहनत करावी लागते, हे एक लिमिटिंग बिलीफ आहे. हे आता अपोजिट करायचं. पैसे कमवणं माझ्यासाठी खूप इझी आहे हे म्हणून तर बघा कसं वाटतं. सुरुवातीला ऑड वाटेल, खरं वाटणार नाही, पण हे वाक्य तुम्ही रिपीटेडली डेली म्हणत राहा, लाईक ॲफर्मेशन. हे आता तुमचं नवीन ॲफर्मेशन आहे. तुमचे जे काही लिमिटिंग बिलीफ्स आहेत ते एका पेपरवर लिहा, ते म्हणून बघा तुम्हाला कसं वाटतं, वीक वाटतं की स्ट्रॉंग वाटतं. अर्थातच तुम्हाला वीक वाटणार आहे आणि वीक वाटत असेल, आपण जर वीक असू तर मनीसारख्या गोष्टी स्ट्रॉंग एनर्जी आपल्याकडे अट्रॅक्ट होत नाही, वीकनेस स्ट्रॉंग एनर्जीला अट्रॅक्ट करत नाही. ह्याच्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि आपल्याला पॉझिटिव्ह बिलीफ्स डेव्हलप करायला पाहिजे. मग तुमचे जे काही निगेटिव्ह बिलीफ्स असतील, लिमिटिंग बिलीफ्स असतील ते आता ऑपोजिट करा आणि म्हणून बघा तुम्हाला कसं वाटतं. एक बिलीफ, एक पॉझिटिव्ह बिलीफ पाच वेळा म्हणून बघा. पैसे कमवणं खूप इझी आहे, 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 पैसे कमवणं खूप इझी आहे. कसं वाटतं आता? थोडा तर फरक वाटतो ना, स्ट्रॉंग वाटतं की नाही? पण हे जेव्हा तुम्ही रिपीट करत राहाल तेव्हा तुम्हाला आणखी आणखी स्ट्रॉंग वाटायला लागेल आणि हा तुमचा नवीन पॉझिटिव्ह बिलीफ तयार होईल. आणि जेव्हा हा तुमचा पॉझिटिव्ह बिलीफ तयार होईल तेव्हा तुमच्याकडे मनीचं अट्रॅक्शन व्हायला लागेल.
तुम्हाला तशा अपॉर्च्युनिटीज येतील, मे बी प्रमोशन मिळेल, तुमचे अडकलेले पैसे परत येतील, कुठल्याही टाईपची अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येईल की ज्यामुळे तुमच्याकडे मनीचं अट्रॅक्शन व्हायला लागेल. तर अशा सिम्पल वेमध्ये तुम्ही तुमच्या लिमिटिंग बिलीफ्सवर काम करू शकता, एक पॉवरफुल money beliefs बनवू शकता आणि याच्यावर डीपर लेवलवर फास्ट काम करायचं असेल, जसं माझ्या स्टुडंट्सने क्विक रिझल्ट्स मिळवले, काही वीक्समध्येच तिला रिझल्ट्स मिळायला लागले, तसे तुम्हालाही मिळवायचे असतील तर तुम्ही माझ्या फ्री वेबिनारमध्ये या. संडेला संध्याकाळी सात वाजता फ्री वेबिनार आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जेव्हा तुम्ही या वेबिनारमध्ये याल तेव्हा तुमचे ब्लॉक्स कुठे आहेत, कुठल्याही एरियातले असतील ते ब्लॉक्स कुठे आहेत आणि ते कसे रिलीज करायचे आणि एक हॅपी अँड सक्सेसफुल लाईफ कसं अचीव करायचं हे तुम्हाला समजेल. I hope आजच्या व्हिडिओतली ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होती. तुमच्या लिमिटिंग बिलीफ्सवर काम करा आणि डीपर लेवलवर तुम्हाला माझी मदत हवी असेल तर वेबिनारमध्ये या. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा. कोणाला फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर त्यांना याच्यामुळे मदत होईल. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या अशाच व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.